नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील 5 ईव्हीएम आणि त्यासोबत जोडलेले 5 vvpat पेटारे यांच्यातील मतपत्रिका किंवा मतांची पडताळणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार महाराष्ट्रातील निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर निवडणूक आयोगाने राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघांमधील 1440 ईव्हीएम आणि vvpat यांची पडताळणी केली आहे. ही पडताळणी करताना कोणतेही 5 मशीन निवडली जातात आणि त्यासोबतची VVPATचे पेटारे यांची निवड केली जाते. त्यासाठी सर्व राजकीय पक्षांचे उमेदवार, अपक्ष उमेदवार यांचे प्रतिनिधी तिथं हजर असतात आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ही पडताळणी होते. या पडताळणीमध्ये राज्यातील एकाही मतदारसंघातील एकाही VVPATमध्ये एकाही मताचा फरक आढळला नसल्याची माहिती निवडणूक आयोगाने प्रसिद्धीस दिली आहे. ही खरं तर निवडणूक आयोगाच्या दृष्टीनं एक नेहमीची बाब आहे. मात्र सध्या राज्यामध्ये महायुतीच्या विरोधात, म्हणजे महायुतीनं विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या यशाच्या विरोधात महाविकास आघाडीकडून जो आक्षेप घेतला जात आहे, त्याच्या विरोधात जे आंदोलन केले जात आहे आणि मतपत्रिकेवरच मतदान केलं पाहिजे असा जो आग्रह धरला जात आहे, त्याला मोठा धक्का बसला आहे. कारण vvpat आणि ईव्हीएम यांच्या पडताळणीमध्ये एक मताचाही जर फरक आढळला नसेल तर विरोधी पक्षांच्या या म्हणण्याला की EVM मध्ये फेरफार करून महायुतीनं हे मोठं यश मिळवलं आहे, याला काही आधार उरत नाही किंवा कुठलाही तर्क उरत नाही. यानंतरही जर महाविकास आघाडीतील घटक पक्ष, त्यांचे नेते, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सोशल मीडियावरील वॉरियर आणि विचारवंत आणि पत्रकार सल्लागार यांनी ईव्हीएम विरोधातील हा आक्षेप घेण्याचा प्रकार असाच सुरू ठेवला तर महाविकास आघाडीला पुढच्या निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केवळ प्रतिकात्मक पद्धतीनेच घ्याव्या लागतील असं दिसत आहे. याचं कारण असं आहे की गेल्या 15 दिवसापासून महाविकास आघाडीचे समर्थक, महाविकास आघाडीला मतदान करणारे सामान्य लोक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यांच्यामध्ये एक जवळपास समज निश्चित झालेला आहे की महायुतीनं हे यश म्हणजे 288 पैकी 230 जागांवरती मिळवलेलं यश हे EVM मध्ये फेरफार करूनच मिळवलेलं आहे. त्यांचा हा समज तसाच राहिला तर पुढच्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत.
यामध्ये महापालिकांच्या निवडणुका होतील, नगरपालिकांच्या निवडणुका होतील, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होतील. या निवडणुकापर्यंत महाविकास आघाडीनं आपला विरोध कायम ठेवला किंवा आपल्या समर्थकांवरती हा समज पक्का करण्याचा प्रयत्न केला की महायुतीचं यश हे EVM मधील फेरफारामुळेच आहे, आम्ही बाकीचं काही ऐकून घ्यायला तयार नाही, तर त्या निवडणुकांच्या वेळेस महाविकास आघाडीला उमेदवार मिळणं कठीण होईल. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमधील महापालिका आणि जिल्हा परिषद यांच्या निवडणुका लढवण्यासाठी एकेका उमेदवाराला किमान 1 कोटी खर्च करावा लागतो. एवढा मोठा खर्च करून निवडणूक लढवणारे प्रत्येक राजकीय पक्षाकडे त्या त्या प्रभागात किंवा जिल्हा परिषद गटामध्ये फारसे इच्छुक नसतात. त्यातही महायुती EVM मध्ये फेरफार करणार आहे आणि त्या निवडणुका जर EVM वरतीच होणार आहे आणि महायुतीनं फेरफार करून महायुतीचेच उमेदवार जिंकणार आहे, तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यास कसे इच्छुक असतील याचा विचार करण्याची वेळ आली आहे. कारण एवढा मोठा खर्च करायचा आणि समोरचे महायुतीचेच उमेदवार जर निवडून येणार असतील तर आपण महायुतीकडूनच तिकीट का मागायला नको, असा पहिला विचार त्यांच्या मनात येईल. म्हणजे महाविकास आघाडीकडे जे कोणी समर्थ उमेदवार आहे ते पहिलं प्राधान्य उमेदवारीसाठी महायुतीकडे देतील. महायुतीने त्यांना उमेदवारी दिली नाही तर महायुतीचाच उमेदवार निवडून येणार आहे, मग आपण महाविकास आघाडीची उमेदवारी घेऊन हा खर्च वाया कसा घालवायचा, म्हणून ते त्यांच्याकडून उमेदवारी करणार नाहीत. यामुळे महाविकास आघाडीतील घटक पक्ष जसं शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि काँग्रेस यांना या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सक्षम उमेदवार मिळण्याची वानवा होईल. यामुळे ही विधानसभा निवडणूक केवळ EVMच्या बळावर महायुतीनं जिंकलेली नाही, तर लोकांनी त्यांना कौल दिला आहे. ही गोष्ट प्रथम महाविकास आघाडीच्या नेत्यांना, त्यांच्या समर्थकांना आणि त्यांच्या विचारवंत सल्लागार पत्रकारांना ही लोकांना पटवावी लागेल, त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगावी लागेल आणि आपलं काय चुकलं आहे याचं आत्मचिंतन करावं लागेल, लोकांमध्ये जावं लागेल, महायुतीच्या चुका दाखवाव्या लागतील, आम्ही कसे योग्य आहोत हे सांगावं लागेल. अन्यथा महायुतीचे उमेदवार EVM मध्ये फेरफार करून निवडूनच येणार आहेत, तर महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यास कोणी इच्छुक होणार नाही. असे झाल्यास महाविकास आघाडीतील या घटक पक्षांची अवस्था ही प्रतिकात्मक निवडणूक लढवणाऱ्या डाव्या पक्षांसारखी किंवा वंचित आघाडीसारखी होऊ शकते.
यामुळे केवळ लोकशाही चळवळीच्या माध्यमातून प्रतिकात्मक पद्धतीने निवडणुका लढवून लोकशाहीच्या नावानं आपण जागर करायचा की निवडणूक जिंकण्यासाठी निवडणूक लढवायची, याचा विचार महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, समर्थकांनी करण्याची वेळ आली आहे. आता निवडणूक आयोगाने VVPATची जी माहिती दिली आहे त्यामुळे महाविकास आघाडीचे सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याचे रस्ते बंद झाले आहेत. या पडताळणीमध्ये एखाद्या ठिकाणी जरी काही फरक आढळला असता तर त्याचा आधार घेऊन सर्वोच्च न्यायालयात जाता आला असता. मात्र सर्वोच्च न्यायालयाने आता म्हणजे 6-7 महिन्यापूर्वीच 26 एप्रिल 2024 रोजी या विरोधात निकाल दिलेला आहे. त्यांनी 100% VVPATची मोजण्याची याचिका फेटाळून लावली आहे. तसेच पुन्हा मतपत्रिकेवर मतदान घेण्याची मागणीही त्यांनी फेटाळून लावली आहे. आता 7 महिन्यामध्ये कोणत्याही पुराव्याशिवाय महाविकास आघाडीला सर्वोच्च न्यायालयात जाता येणार नाही. त्यामुळे त्यांनी आता थांबून घेतलं पाहिजे. आतापर्यंत विरोध करून झाला तो खूप झाला. जसं त्यांच्या निवडून आलेल्या आमदारांनी आधी शपथ घ्यायचं नाही असं ठरवलं होतं, नंतर दुसऱ्या दिवशी शपथ घेतली, तसंच आता VVPAT, EVM यांच्याबाबतचं रडगाणं आता थांबवा. राज्यात सरकार स्थिर स्थावर झालं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये विधानसभेचं अधिवेशनही सुरू होईल. आता हे मागं टाका, VVPATचं आणि EVMचं गाणं बंद करा आणि प्रत्यक्ष लोकांमध्ये जा, तर तुम्हाला किमान निवडणूक लढण्यासाठी सक्षम उमेदवार मिळू शकतील. हे गाणं असंच चालू राहिलं तर निवडणूक लढवण्यासाठी सक्षम उमेदवार सुद्धा मिळणार नाही. त्याच्यामुळे निवडणुका जिंकण्या ह्या तर खूप दूरची गोष्ट राहील. या पक्षांचं आणि त्यांच्या सल्लागारांचं हे अरण्यरुदन असं सुरू राहिलं तर या पक्षांमधील जे समर्थ कार्यकर्ते आहेत ते पुढच्या काही महिन्यांमध्ये सत्ताधारी पक्षांमध्ये निघून जातील आणि काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि शिवसेना उबाठा या पक्षांची अवस्था डावे शेकाप यांच्यासारखी होऊ शकते. हा धोका लवकर ओळखावा आणि सक्षम लोकशाहीसाठी EVMचं रडगाणं बंद करून लोकांमध्ये जाण्यास प्राधान्य द्यावं, असाच या निमित्तानं सल्ला. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.